जीव देवाच्या नावानं बोंबलत आहे. तुम्ही कधी बघा, तुम्ही कधी दिसणार गुरुजी. आता माया आल्यावर देव दिसत नाही. आभाळ आल्यानंतर जसा सूर्य दिसत नाही, लक्षात घ्या, आभाळ आल्यावर सूर्य गायब होतोय, हो, तसा माया आल्यानंतर देव दिसत नाही. तद्वत जीवाला मागायचे तर असं मागायचं, नाणं खणखण, पाप मुक्त राहायचं, मागून घ्यायचं, अजरामर व्हायचं. सरळ पापाच्या वेळेला राहणारा जीव भगवान दत्तात्रय प्रभू नावाच्या देवाचा आहे, हे सत्यवचन आहे. पापामध्ये मळणारा जीव तो त्याचा होऊ शकत नाही. त्या जीवाला अजून शिकायचं आहे, त्या जीवाला अजून अनुभव घ्यायचा आहे, त्या जीवाला गुरु महाराजाच्या शास्त्राचा अनुभव, गुरु महाराजाच्या ज्ञानाचा अनुभव, गुरु महाराजाच्या तत्वाचा अनुभव आणि गुरु महाराज जे निष्कलंक निष्बाधित असणारा भगवंत भगवान दत्तात्रय प्रभू, आधी त्याला समजून घेणं गरजेचं आहे. ज्या दिवशी दत्त कळाला त्या दिवशी जन्म सुफळ झाला आणि त्या जन्माचं कृतार्थ झालं असं शास्त्र म्हणते. म्हणून प्रसाद महाराज म्हणतात, तुम्ही कधी दिसणार गुरुजी, तुम्ही कधी मरण कधी चुकणार, कधी चुकणार गुरुजी, मरण कधी चुकणार. प्रसाद माने करावे हिता, प्रसाद माने करावे हिता, तुम्ही माझे देवदत्त, तुम्ही माझे देवदत्त. प्रसाद म्हणे करावे हितन तुम्ही माझे देवदत्त. प्रसाद पण महाराज म्हणतात, देवा माझं हित करा आता, का तर मी तुम्हाला जीवतारक म्हणून समजून घेतलेलं आहे. मी तुमचा हे गुरु माझा, मी गुरुचा. आता तुम्ही माझे हित करा, का तर तुम्ही माझे अवधूत आहात, तुम्ही माझे शहादत्त आहात, तुम्ही माझे दिगंबर आहात, तुम्ही माझे देवदत्त आहात. हे मी तुम्हाला ओळखवलेलं आहे. आणि देव खऱ्या भक्ताची चाळणी लावून लावून त्याची सगळी पीडा दूर करून त्याला मग त्या पदावर बसवतात, त्या आसनाकडे नेतात. त्या सद्गुरु भगवंत जो असणारा तो आपल्या मांडीवरला जीव आपल्या मांडीकडे पाठवतो, तिथं विराजमान करतो. म्हणून आई सुख कधी दिसणार गुरुजी. आता तुमच्या पायावर आल्यानंतर सुख बघा वाटत, आणि असं सुख निर्वाणीचं सुख ते बघावं वाटाले. त्या सुखाला फार दिवस झालं सुखापासून वंचित आहोत, आणि ते वंचित असलेलं सुख तुमच्या कृपेनं मिळते, तुमच्या ज्ञानानं मिळते, तुमच्या आचरणानं मिळते, तुमच्या कर्तृत्वानं मिळते, तुमच्या भक्तीनं मिळते. म्हणून तर प्रसाद महाराज म्हणतात, सुख कधी मिळणार, सुख कधी दिसणार, मरण कधी चुकणार. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. जसं पाठीमागे हे मन जास्त चाललं, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. आणि ज्ञानाचा दिवा लावत असताना ज्याच्याकडे निष्कलंक निष्बाधित आणि ज्याच्याकडे पतिव्रतेच्या धर्म आचरणाप्रमाणे जो निष्कलंक, निष्बाधित आणि सत्य नित्यमूर्ती आहे, जो अवयवाविरहित आहे, मायेत असताना मायेच्या वेगळा आहे, असा ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. आणि हे दिवा लागला आणि हे दिवा पेटला की त्या घराचा अंधार गायब होऊन जाते, त्या घरावर सदा सर्व काळ उजेडच उजेड पडते. म्हणून अशा ज्ञानाचा दिवा लावा, भगवान दत्तात्रय प्रभूच्या ज्ञानाचा दिवा लावा. पुन्हा घरामध्ये अंधार होत नाही, पुन्हा घरामध्ये.